शिंदे गटाचे आमदार Kishor Darade यांच्यासमोरच एका पुणेकरानं त्यांच्या चालकाला झापलंय. तर सीटबेल्ट का लावला नव्हता अशी विचारणा करत सायरनवरून देखील पुणेकरानं दराडेंच्या चालकाला झापलं. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ सध्या समोर आलाय.
विदाऊट सीट बेल्ट गाडी चालवत होता आणि सायरन वाजवतो तू.
दरम्यान आमदाराच्या गाडीवर सायरन कसा असा सवाल आता सर्वसामान्यांनी उपस्थित केलेला आहे.
आमदार बसले तरी सायरन वाजवायला कोणी परवानगी दिली? ते पोलिसांकडे नको बघू, प्रश्न आम्हाला विचार. आम्ही जनता आहे, आम्ही निवडून देतो तेव्हा ते आमदार आहेत. सायरन वाजवायला परवानगी कोणी दिली? सीट बेल्ट कुठे आहे तुझा? आत्ता घालतो वय. का रे बाबा आता सीट बेल्ट लावतो, लाव ना. काढला होता ना विदाऊट सीट बेल्ट गाडी चालवत होता ना, सायरन वाजवतो वय तू. आमदार बसले तरी सायरन वाजवायला कोणी परवानगी दिली?
अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून.
ते पोलिसांकडे नको बघू, प्रश्न आम्हाला विचार.
सागर, नेमकं काय घडलेलं आहे सविस्तर?
आम्ही जनता आहे, आम्ही निवडून
नक्की आमदार Kishor Darade पुण्यामध्ये आले होते आणि बाजीराव रोडनी ते जात असताना ट्रॅफिक जी आहे ती बाजीराव रोडला होती. त्यावेळेस त्यांच्या गाडीमध्ये सायरन होता आणि त्यांच्या ड्रायव्हरने हा सायरन वाजवला. हा सायरन का वाजतो? एक सुज्ञ पुणेकर आहे, त्यांनी त्यांच्या गाडीचा पिछा केला आणि गाडी थांबवली. तर त्यामध्ये आमदार Kishor Darade हे बसलेले होते. त्यांनी गाडीची काच खाली घ्यायला लावली. त्यानंतर ड्रायव्हरने सीट बेल्टही लावलेला नव्हता आणि त्यानंतर पुणेरी भाषेमध्ये पुणेकरांनी आमदार Kishor Darade आणि ड्रायव्हरला खडे बोल जे आहे ते सुनावलेलं पाहायला मिळालं आणि शिव्यांची लाखोळी देत पुणेकर त्या ठिकाणाहून निघून गेला. हा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर सध्या व्हायरल झालेला आहे. म्हणजे पुणेकर किती सुज्ञ.
निश्चितच सागर, धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी.
सीट बेल्ट लावतो. काढला होता ना विदाऊट सीट बेल्ट गाडी चालवत होता ना, सायरन वाजवतो वय तू. आमदार बसले तरी सायरन वाजवायला कोणी परवानगी दिली? ते पोलिसांकडे नको बघू, प्रश्न आम्हाला विचार. आम्ही जनता आहे, आम्ही निवडून देतो तेव्हा ते आमदार आहेत. सायरन वाजवायला परवानगी कोणी दिली? सीट बेल्ट कुठे आहे तुझा? आत्ता घालतो वय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.